स्वामी खरोखरच प्रत्येक संकटात तुमच्या पाठीशी आहेत हे ओळखण्याची खास लक्षणे. तुमच्या पाठीशी स्वामी आहेत याचे सर्वात पहिले आणि महत्त्वाचे लक्षण म्हणजे अकारण मनशांती. आयुष्यात कितीही मोठे वादळ आले, संकटांनी चोहो बाजूंनी घेरले किंवा परिस्थिती पूर्णपणे विरोधात गेली तरी तुमचे मन बुडत नाही. वरवर जरी थोडी चिंता दिसली तरी तुमच्या अंतर्मनाच्या खोलवर कुठेतरी एक शांतता आणि ठाम विश्वास असतो की स्वामी आहेत, ते सर्व सांभाळून घेतील. जगाच्या नजरेत तुम्ही संकटात असता, पण आतून तुम्ही एका अदृश्य आधारावर स्थिर असता. ही जी तार्किक कारणाशिवाय मिळणारी परिस्थितीच्या पलीकडची शांती आहे, हीच स्वामींच्या अस्तित्वाची खरी खूण आहे. हेच ते भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाचे प्रत्यक्ष रूप आहे. जेव्हा तुम्हाला खात्री पटते की आता सर्व रस्ते बंद झाले आहेत, आपलेच लोक परके झाले आहेत आणि आता कोणीही मदत करू शकत नाही, तेव्हाच स्वामी त्यांची लीला दाखवतात. अगदी ऐन क्षणी कुठल्या तरी अनोळखी व्यक्तीच्या रूपात, एका फोन कॉलच्या रूपात किंवा एका साध्या बातमीच्या रूपात अशी काही मदत येऊन पोहोचते जिची तुम्ही कल्पनाही केलेली नसते. हा निव्वळ योगायोग नसतो, हा स्वामींनीच पाठवलेला दस्तक असतो. ते तुम्हाला हे दाखवून देतात की माणसांवरचा विश्वास उडाला तरी चालेल, पण माझ्यावरचा विश्वास उडू देऊ नकोस. माणसाचे प्रयत्न जिथे संपतात तिथूनच स्वामींचे कार्य सुरू होते. ही अनपेक्षित मदत त्याचीच साक्ष असते. तुमच्या कर्माच्या हिशोबाने एखादे खूप मोठे संकट तुमच्यावर येणार असते, जे कदाचित तुम्हाला पूर्णपणे उद्ध्वस्त करू शकते. पण स्वामी कृपेमुळे जेव्हा ते संकट प्रत्यक्ष तुमच्यावर आदळते तेव्हा ते अगदीच किरकोळ स्वरूपात थोडेसे खरचटून निघून जाते. यालाच सुळावरचे टोचणीवर निभावणे असे म्हणतात. हे फक्त स्वामीच करू शकतात. ते तुमच्या कर्माचा भोग पूर्णपणे संपवत नाहीत, पण त्यांची कृपाढाल मध्ये धरून त्या संकटाची तीव्रता, त्याची धार बोथट करून टाकतात. जे नुकसान लाखो रुपयांचे होणार असते ते काही हजारांवर निभावते. जिथे जीव जाण्याचा प्रसंग असतो तिथे फक्त थोडेसे लागते. हे असे निभावणे हेच स्वामींचे पाठीशी असणे आहे. स्वामी फक्त तुमच्या भौतिक संकटांचेच निवारण करत नाहीत, तर ते तुमचे सर्वात मोठे रक्षण करते म्हणून तुमच्या अधपतनापासून तुम्हाला वाचवतात.
जेव्हा कधी तुमच्या मनात एखादा अतिशय वाईट विचार येतो, कुणाचे तरी नुकसान करण्याची बुद्धी होते किंवा तुम्ही एखादे घोर पाप, चुकीचे कर्म करायला प्रवृत्त होतात, तेव्हा स्वामी हस्तक्षेप करतात. ऐनवेळी असे काहीतरी घडते की ते काम होतच नाही. एकतर तुमची बुद्धी फिरते किंवा एखादा असा अडथळा येतो की तुम्ही पुढे जाऊच शकत नाही. स्वामींना तुमच्या सुखापेक्षा तुमची शुद्धता अधिक प्रिय आहे, म्हणून ते तुम्हाला पापाच्या चिखलात रुतण्याआधीच बाहेर खेचून काढतात. हा त्यांचा सर्वात मोठा आशीर्वाद आहे. ज्या मनाला पूर्वी फक्त प्रपंच, पैसा, मान अपमान किंवा व्यर्थ गप्पांमध्ये रस होता, त्या मनाला आपोआपच चांगल्या गोष्टींची, सत्कर्माची ओढ लागणे हे स्वामींच्या कृपेचे लक्षण आहे. तुमचे मन आपोआप नामस्मरणाकडे वळू लागते. श्री स्वामी चरित्र वाचण्याची इच्छा होऊ लागते. मंदिरात जाण्याची, कुणा गरजूला निस्वार्थपणे मदत करण्याची किंवा अन्नदान करण्याची प्रेरणा आतून येऊ लागते. जगातील वाईट गोष्टींमधील रस कमी होतो आणि एक सात्विक ओढ निर्माण होते. ही प्रेरणा दुसरीकडून कुठून येत नाही, तर ते स्वामीच तुमच्या अंतःकरणात बसून तुमच्याकडून ही सेवा करून घेत असतात. ते तुम्हाला हळूहळू अशुद्धतेकडून शुद्धतेकडे नेत असतात. जेव्हा तुम्ही एखाद्या मोठ्या द्विधा मनस्थितीत असता, प्रश्नांच्या गर्तेत अडकलेले असता आणि आता काय करू हे कळत नसते, तेव्हा स्वामी गुरु रूपात मार्ग दाखवतात. ते स्वतः येऊन सांगत नाहीत, पण अचानक तुमच्या प्रश्नाचे अचूक उत्तर तुम्हाला कुठून तरी मिळते. एखाद्या मित्राच्या बोलण्यातून, एखाद्या पुस्तकातील एका वाक्यातून, टी व्हीवरील प्रवचनातून किंवा अगदी सोशल मीडियावरील एका पोस्टमधून नेमका तोच संदेश तुमच्यापर्यंत पोहोचतो ज्याची तुम्हाला त्या क्षणी गरज असते. तो संदेश इतका अचूक असतो की तुम्हाला खात्री पटते, हे उत्तर साक्षात स्वामींनीच माझ्यासाठी पाठवले आहे. हा ज्ञानाचा प्रकाश पाडणे हेच स्वामींचे मार्गदर्शन आहे. स्वामी आपल्या भक्तांशी अनेकदा सूक्ष्म रूपाने संवाद साधतात. जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता तेव्हा ते स्वप्नात येऊन तुम्हाला दर्शन देतात, धीर देतात किंवा एखादा स्पष्ट दृष्टांत देतात. कधीकधी ते भविष्यात येणाऱ्या चांगल्या वाईट घटनेची आगाऊ सूचना देतात, जेणेकरून तुम्ही सावध व्हावे. हा इशारा नेहमीच स्वप्नातून मिळतो असे नाही.
कधीकधी जागृतावस्थेतही एखादी घटना पुन्हा पुन्हा घडते, एखादा विचित्र योगायोग घडतो किंवा मनात एखादी गोष्ट करण्यासाठी तीव्र शंका येते. हे सर्व स्वामींचेच इशारे असतात की थांब किंवा पुढे जा. हे इशारे ओळखणे हेच स्वामींचे अस्तित्व अनुभवणे आहे. हे लक्षण सर्वात महत्त्वाचे आहे. सामान्यतः संकटे आली की माणसाची श्रद्धा डळमळीत होते, तो देवाला दोष देऊ लागतो. पण जर स्वामी खरोखर तुमच्या पाठीशी असतील तर एक उलटाच अनुभव येतो. संकट जितके मोठे तितका तुमचा स्वामींच्या नामावरचा विश्वास अधिक घट्ट आणि अढळ होत जातो. काहीही झाले तरी स्वामी मला यातून बाहेर काढणारच हा विश्वास कमी होण्याऐवजी तो अधिक पक्का होतो. ही जी कठीण प्रसंगातही श्रद्धा टिकून राहते ती तुमची स्वतःची नसते, तर ते स्वामीच तुमची श्रद्धा आतून धरून ठेवतात. संकटातही नामाला घट्ट धरून ठेवण्याची ताकद मिळणे हेच ते पाठीशी असल्याचे ठोस प्रमाण आहे. जगातील सुख हे नेहमी कशावर तरी अवलंबून असते. पैसा मिळाला, कौतुक झाले तर सुख. पण स्वामींची कृपा झाल्यावर तुम्हाला एका अलौकिक जगावेगळ्या आनंदाची प्राप्ती होते. या आनंदाला कोणतेही भौतिक कारण नसते. फक्त स्वामींची आठवण काढल्यावर किंवा नुसते श्री स्वामी समर्थ म्हटल्यावर तुमच्या मनात एक शांतता आणि आनंदाची लहर उमटते. कधीकधी डोळ्यांतून नकळत आनंदाश्रू वाहू लागतात. यासोबतच समाधान हा गुण तुमच्यात वाढीस लागतो. माझ्याकडे हे नाही, ते नाही ही तक्रार संपते आणि स्वामींनी जे दिले आहे ते माझ्यासाठी सर्वोत्तम आहे हा भाव मनात जागृत होतो. स्वामींच्या कृपेचे एक मोठे लक्षण म्हणजे भक्ताच्या स्वभावात होणारा आमूलाग्र बदल. जो माणूस पूर्वी खूप उतावळा, अधीर आणि प्रत्येक गोष्टीचे फळ आत्ताच मागणारा असतो, त्याच्या अंगी प्रचंड सबुरी येते. त्याला हा पक्का विश्वास बसतो की स्वामींना माझी काळजी आहे आणि ते माझ्यासाठी जे योग्य आहे तेच योग्य वेळी देणार आहेत.
मग तो फळासाठी घाई करत नाही, तो फक्त आपले कर्म करून शांत राहतो. हा संयम म्हणजे निष्क्रियता नव्हे, तर स्वामींवर भरवसा ठेवून शांत राहण्याची ती एक सक्रिय अवस्था असते. ही सबुरी अंगी बांधणे हा स्वामींनीच तुमच्या स्वभावाला दिलेला सर्वात मोठा प्रसाद असतो. तुमच्या पाठीशी स्वामी आहेत याची एक मोठी खूण म्हणजे मनात अनासक्ती निर्माण होणे. जगातील मोठे यश मिळाले तरी त्याचा उन्माद, अहंकार तुमच्या डोक्यात जात नाही आणि मोठे अपयश आले तरी तुम्ही निराशेच्या गर्तेत पूर्णपणे बुडून जात नाही. तुम्ही तुमच्या आयुष्यातील या सुखदुःखाच्या प्रसंगांकडे एका साक्षीभावाने पाहू लागता. याचा अर्थ जबाबदाऱ्यांपासून पळून जाणे असा होत नाही, तर सर्व कर्तव्ये पूर्वीपेक्षाही अधिक चोखपणे पार पाडणे, पण फळाच्या बाबतीत तटस्थ राहणे. प्रपंचातील घटनांकडे ही स्वामींची लीला आहे म्हणून पाहण्याची जी स्थिर आणि तटस्थ वृत्ती तुमच्यात विकसित होते, तीच खूण आहे की स्वामी तुम्हाला द्वंद्वांच्या, सुखदुःख, मान अपमान पलीकडे नेत आहेत. ही मानसिक स्थिरता त्यांच्याच आधाराने येते. हे एक अत्यंत सूक्ष्म आणि सर्वात महत्त्वाचे लक्षण आहे. सुरुवातीला आपल्याला वाटत असते की मी नामस्मरण करतो, मी पोथी वाचतो, मी गरिबाला मदत करतो, पण जसजशी स्वामींची कृपा तुमच्यावर अधिक घट्ट होत जाते, तसतसा हा कर्तेपणाचा मी हळूहळू विरघळू लागतो. तुम्हाला आतून खरोखर अशी जाणीव होऊ लागते की हे सर्व स्वामीच माझ्याकडून करून घेत आहेत, बोलणारा मी नाही, तेच माझ्या मुखातून बोलत आहेत. यश मिळाले की त्याचे श्रेय आपोआप स्वामींच्या चरणी जाते आणि अपयश आले तर ती त्यांचीच इच्छा म्हणून सहज स्वीकारले जाते. करता करविता तेच आहेत आणि आपण फक्त त्यांच्या हातातील एक निमित्त मात्र साधन आहोत. हा भाव दृढ होणे हाच स्वामींनी तुमचा अहंकार स्वतःकडे घेतल्याचा आणि तुम्हाला पूर्णपणे स्वीकारल्याचा सर्वात मोठा पुरावा आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.